या गणेशोत्सवाच्या निमित्तानं मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि राज्याचे देशाचे प्रश्न चांगल्या रीतीने सोडवण्याची कृती शक्ती युक्ती आम्हा सगळ्यांना त्यांना एवढी प्रार्थना करतो तुम्हाला कसं काय <ण्था> कळलं टी व्हीवरती ती बातमी आपण तुम्ही सब काहीतरी आपल्याकडे सांगत आहात हे सर्व काहीही ठरवलं नाही योग्य तिनं प्रत्येक पक्षाला महारुतीमध्ये न्याय मिळेल अशा प्रकारची संधी दिल्लीच्या सुद्धा नेत्यांनी दिलेली आहे दुसरा प्रश्न शरद पवार साहेबांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं मुंबईला आणि प्रवीण दरेकर जे आहेत भाजपच्या आमदार त्यांनी अशी टीका केली की हा पवार साहेबी पण मला याच्याबद्दल काय बोलायचं आणि दर्शन घेतलं काय चूक आहे असं मलाही नाही वाटत नाही ठीक आहे श्रद्धा असावी अंधश्रद्धा कसावी एवढंच माझं म्हणजे आरक्षणाच्या याच्यावरून जितेंद्र यांची प्रेस झाली काही वेळापूर्वी मुंबईत आरक्षण प्रश्न कळला त्यांचं म्हणणं काय विशेष असं आहे की महायुतीनं विधानसभेचं अधिवेशन घेतलं आणि त्यामध्ये मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण मंजूर केलेलं आहे विधानसभेनं मंजूर केलं विधान परिषदेनं मंजूर त्यामुळे आता दहा टक्के आरक्षणाचा फायदा मराठी मराठा समाजातील सर्व दामधोरणात होतो आहे सर आपला ड्रीम प्रोजेक्ट एक मांजरपाडा पूर्ण झाला दुसरा ड्रीम प्रोजेक्ट आता पूर्णत्वाच्या मार्गावर आहे शिवसृष्टी नवलेकरांना आणि सर्व शिवप्रेमींना अपेक्षा आहे की हा प्रोजेक्ट आता किंवा त्याचं लोकार्पण होईल तारीखही जाहीर झाल्या काही असं त्यामुळे असं एक माहिती म्हणा त्याप्रमाणे खरूप मला आनंद आहे की माझं पडा पाणी आपल्याला डोंगर गावापर्यंत न्यायचं आहे ते आपण नेलेलं आहे अजूनही पाणी चालू आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी गेट सोबून वेगवेगळ्या गावांमध्ये त्यांचे बंधारे भरायचं काम सुरू आहे त्याचबरोबर चांदवडमध्ये सुद्धा बरेच लोक पाणी उचलतायत त्याच्यामुळे तुम्ही जास्त प्रमाण होत परंतु शेवटी सगळ्यांनाच पाणी मिळेल आणि आणखी पाणी तिथलं तो व्हावा व्हायला पाहिजे त्यासाठी आता माझे परत प्रयत्न सुरू होणार आहे आणि ते पाणी कसं वाढावं कारण ते नेहमीच होणार आहे की चालू की सुद्धा शेतकरी आहेत आपल्या सुद्धा आल्यानंतर प्रत्येक गावाला वाटायचं मला अगोदर मला अगोदर इकडे का नाही सोडलं तिकडे का सोडलं सगळ्यांनी शांततेनं आणि नियमानं ने घेतलं तर सगळ्यांना पाणी मिळणार आणि अधिकचं पाणी आपल्याला त्या मांजर पाण्यासाठी कसं टाकता येईल याच्यासाठी मी प्रयत्न करतो आहे तर शिवसृष्टी आणि शिवसृष्टी जी आहे महाराजांचा पुतळा तयार राहणे आहे आणि तुम्हाला अनुभव पण आहे की तिथे शिवसृष्टीचं जे काम जे आहे अतिशय चोमाना जवळजवळ सव्वाशे लोक काम करत आहेत अर्ध्यापेक्षा जास्त राजस्थानची कारागीर तिथे काम करत आहेत आणि मोठ्या प्रमाणावर राजस्थानवरूनच सामुग्री तयार करून आणण्यात आलेली आहे वेगवेगळे कलाकृसार करणारे कार्विंग केलेले अशा प्रकारचे त्या दगडी काम वगैरे जे आहे स्टोनवर ती एक मार्कल्पणा आहे की ट्रक ट्रक्स उतरत आहे आणि काम सुरू आहे तर आमचा प्रयत्न आहे की शक्य तितक्या लवकर छत्रपतींच्या पुतळ्याची प्रतिष्ठापना करावी त्याच्यामुळं दोन चार दिवस शिवल्या शहराने आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा तो महाराजांची प्रतिमा आणत असताना त्याचं स्वागत केलं जाईल आणि शिवल्यामध्ये मग त्याची मोठी मिरवणूकसुद्धा काढण्याची बसवण्यासाठी दोन चार पाच येतात आणि मग त्या त्याच्यासमोर असलेलं जे हायस्कूल आहे शिवसृष्टीच्या समोर हिरियनचं हायस्कूल आहे त्यांची शिकवण करू शकतो तिथे जे आहे उद्घाटनाचे जाहीर सभा ओळख आहे काय प्रत्येकजण जे आहे त्या आचारसंहिता आता लवकर लागेल या कल्पनेशी वेगवेगळ्या कामामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये जे आहे त्यातून त्यांनी सगळ्यांनी यायचं करून केलेलं आहे जे जे आहे ते त्यांच्या हस्ते उद्घाटन होईल आता संहिता का दुसऱ्या आठवड्यामध्ये ऑक्टोबरच्या प्रश्न यांना टीका करायची ते टीका करणार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आनंदाच्या शिधे शिजाचं वाटप अतिशय चांगल्या प्रकारे सुरू आहे कुठेही तक्रार आलेली नाही होतो कुठे दुसऱ्या दिवशी कुठे संध्याकाळी तुम्ही सकाळी खरं कोण आहे चोपन्न हजार दुकानं आहेत हा चौपन्न हजार दुकानामध्ये या सगळ्या जिन्नस होत आहे हे काम सोपं नाही त्यामुळे थोडंसं माझे पोलीप परंतु सगळ्यांना या जिन्नस निश्चितपणे मिळणार आहे त्याच्यामध्ये साड्या पण असतील का आता कार्यक्रम हा म्हणजे माझ्या मतात माझ्या डिपार्टमेंटचा नाही आहे तो वस्त्रोद्योग खात्याने सांगितलं साड्या वाटा आणि त्याप्रमाणे आम्ही त्या ठीक आहे आमची त्याच्यावर आम्ही देऊ अरे अपमान माहिती अजितदादा बारामती अजितदादा बारामतीतून निश्चितपणे उभे अजित अजितदादा हे आमच्या ग्रुपचे कॅप्टन आहे आणि लढाई सुरू झाली असताना मग तेच कॅप्टन नक्षस्त्रकारे ठेवून हे योग्य होणार नाही योग्य संदेश जाणार नाही उभे मोठा मोठ्या मताधिकाऱ्यात निवडून सुद्धा आहे हा वाद जो आहे हे ऑक्टोबर पासून सुरू आहे बरोबर आहे आपल्या शिवसृष्टीचं काम कधी म्हणून सुरू आहे दोन तीन वर्षापासून सुरू आहे जिल्हा परिषदेची ती जागा जिल्हा परिषदेला आपण त्या प्रशासकीय संकुलमय जागा दिल्यानंतर ती जागा आपण ताब्यात घेऊन तिथे शिवसृष्टीची आखणी केली त्या कुठले विषय नव्हते वाट वाद असणार आणि संपूर्ण काम जे आहे ते तीन चार वर्षापासून त्याचे प्रयत्न आपण सुरू आहेत आणि आता ते जवळजवळ पूर्ण होत आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज ते केवळ एकटं मराठा समाजाचे नाही ते दलितांचे आहे ते आदिवासींचे आहे त्यांच्या सैन्यात मुस्लिम सरदारसुद्धा होते आद ओबीसीचे जे लहान लहान घटकसुद्धा होते छत्रपती शिवाजी महाराज सगळ्यांचे आहे त्यामुळे त्या कार्यक्रमाचा आनंद सर्व थरातील लोक येणार आहेत तुम्ही त्याचं आता उत्तर दिले आता दहा टक्के आरक्षण वेगळं मराठा समाजाला देण्यात आलेलं आहे आणि त्याचा फायदा मराठा समाजाचे विद्यार्थी you get that